बलसागर भारत हो, विश्वात शोभूनी राहो हा दृष्टिकोन घेऊन विश्वगौरव, युगपुरुष, जनसेवक श्री नरेंद्र मोदीजींचा यावर्षीचा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्पामधली दिशा स्पष्ट आहे, भूमिका स्पष्ट आहे की माझा भारत हा जगामध्ये अर्थशास्त्राच्या दृष्टीने आर्थिक शक्तिशाली व्हावा यासाठी अर्थसंकल्पाची प्रत्येक तरतूद आहे. आम्ही जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं, आज जेव्हा आजच्या अर्थसंकल्पाची चर्चा करतो, पायाभूत सुविधेमध्ये मोठी वाढ झाली, ऊर्जा क्षेत्रामध्ये प्रचंड सकारात्मकता आली, solar panel, hydrogen mission, renew renewable energy, शेती व ग्रामीण भागात जय जवान जय किसान हा आमच्यासाठी नारा राहिला नाही, तर त्या दृष्टीने प्रत्येक पाऊल हे शेतकऱ्यांच्या हिताचं आम्ही अर्थसंकल्पात बघितलं आहे. डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये सुद्धा आम्ही बघितलं की आता इतर देशांवर किंवा आयात यावर आम्हाला अवलंबून राहावं लागत नाही. आज आम्ही सुद्धा संरक्षण साहित्यामध्ये मोठ्या निर्यातकांच्या यादीमध्ये आपण गेलो. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प हा जेव्हा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी मांडला, तेव्हा आमच्या अर्थसंकल्पाचा साईज होता एकशे सत्त्याण्णव कोटी एकोणचाळीस लाख रुपये आणि तूट सव्वीस पॉईंट चोवीस कोटी होती. आणि आज जेव्हा आम्ही आमच्या अर्थव्यवस्थेचा विचार करतो तेव्हा त्रेपन्न लक्ष पन्नास हजार कोटीचा अर्थसंकल्प आहे. काँग्रेसचं राज्य असताना शेवटचा काँग्रेसचा अर्थसंकल्प हा सोळा पॉईंट पासष्ट लाख कोटीचा होता. आज साधारणतः सव्वा तीन पट वाढ हा देश अनुभवतो आहे. जी डी पी ग्रोथ रेटमध्ये साधारणतः जगाची सरासरी G D P growth rate हा तीन पॉईंट किंवा आसपास आहे. आज अमेरिकेचा G D P growth rate two point one आहे, चीनचा फोर पॉईंट टू आहे आणि आमचा सेवन पॉईंट फोर आहे. आमची तेरा चौदामध्ये आम्ही दहाव्या क्रमांकावर होतो जगाच्या अर्थव्यवस्थेत. One point eighty six trillion dollar economy होती. आज आम्ही साधारणतः चौथ्या क्रमांकावर आलो आहे.
अनेक विकसित देश आमच्यापेक्षा मागे गेलेत आणि आज आमची फोर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये आपण चाललो आहे. आणि एवढंच नव्हे, महागाईचा जर विचार केला, काँग्रेसवाले काही सांगतील, त्यांना अर्थव्यवस्थेच्या आकड्याशी काही देणं घेणं नाही. काँग्रेसच्या काळात सरासरी किरकोळ महागाई ही दहा पॉईंट दोन अतिउच्च दरात होती. आता ऐतिहासिक निम्न दरात म्हणजे वन पॉईंट सेवन पर्सेंट आहे. अन्नधान्याची महागाई ही दोन हजार तेरा चौदामध्ये सुमारे अकरा पॉईंट आठ टक्के होती. आज ती डिसेंबर दोन हजार पंचवीसनुसार दोन पॉईंट सात टक्के आली. तेरा चौदामध्ये आमची अर्थव्यवस्था जगाच्या अभ्यासकांनी नाजूक अर्थव्यवस्था म्हटली, जी साधारणतः कर्जावर आधारित आमची अर्थव्यवस्था होती आणि आज आमची स्थिर आणि नियंत्रित अर्थव्यवस्था असं जगामध्ये त्याचं कौतुक होत आहे. कृषी मंत्रालयाचं बजेट दोन हजार तेरा चौदामध्ये एकवीस हजार नऊशे तेहतीस कोटी पन्नास लाख होतं. आज आमचं बजेट साधारणतः साडेसहा पटांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी वाढलं आणि एक लक्ष सत्तावीस हजार दोनशे नव्वद कोटी हे आमचं शेतीच्या संदर्भामधलं उत्पन्न आहे. शेतमालाचं उत्पन्न पस्तीस टक्क्यांनी वाढलं. मत्स्य उत्पादन क्षेत्रामध्ये एकशे सहा टक्के वाढ झाली. आणि हे करत असताना आज देशामध्ये ज्या विविध योजना केल्या जात आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब बाब जर काही असेल तर भांडवली खर्च, कॅपिटल एक्सपेंडिचर. तेरा चौदामध्ये आमचं कॅपिटल एक्सपेंडिचर हे one point eighty seven lakh कोटी होतं, एक पॉईंट सत्याऐंशी लाख कोटी. आज आमचं कॅपिटल एक्सपेंडिचर हे आजच्या सुमारास बारा पॉईंट पन्नास लाख कोटी आहे. हा एक मूलभूत फरक आहे माननीय मोदीजींच्या राज्यामध्ये. एक रुपया जेव्हा आम्ही भांडवली खर्च, कॅपिटल एक्सपेंडिचर करतो तेव्हा अर्थव्यवस्थेचा परतावा हा अडीच ते तीन टक्के परत मिळतो. आणि हा मल्टीप्लायर इफेक्ट जो आहे तो इफेक्ट बघितला तर मला विश्वास आहे की आज अनेक योजना घोषित झाल्या, पण या योजनेमध्ये एकरूपता आहे आणि या एकरूपतेमध्ये गरिबांचं उत्थान आहे. गरीबों के सम्मान में नरेंद्र मोदी जी मैदान में, भारत माता के सम्मान में नरेंद्र मोदी जी मैदान में. देशाच्या प्रगतीसाठी हा अर्थसंकल्प हा निश्चितपणे भारताच्या दोन हजार सत्तेचाळीसच्या सुवर्ण योग असणाऱ्या एका शताब्दी महोत्सवाच्या दृष्टीने एक एक पाऊल पुढे टाकत बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो या दृष्टीने माननीय मोदीजी व सन्माननीय निर्मला सीतारामन मॅडम यांचा हा प्रयत्न आहे. जनतेने या अर्थसंकल्पाला पाठिंबा दिला पाहिजे. काँग्रेसचे लोक नेहमीप्रमाणे अर्थसंकल्पातल्या बाबींवर चर्चा करणार नाही, ते एखाद्या भावनिक गोष्टींवरच चर्चा करत असतात आणि या देशाच्या प्रगतीमध्ये सर्वात मोठा काही स्पीड ब्रेकर असेल तर ते काँग्रेसचं अशा पद्धतीचं वागणं.